आ जाओ पब्लिक. नमस्कार मंडळी, नमस्कार. बोला मंडळी, बोला. एक लाईक. अरे लाईक करणार तर हाय कर बाबू. राम राम. राम राम नाना भाऊ, राम राम. नाना भाऊ, पाऊस काय म्हणणं आहे पावसाचं? <laughs> काय राव, या पावसानं दुखणे लावलेत काय नाही. हाय का पाऊस नाना भाऊ? सकाळपासून आहे झिमझिम. थेंबाटणे. <laughs> संगीत ताई नमस्कार. काय आहे पाऊस आणि काय नाही, अहो दुखणे आणतोय पाऊस. ज्ञानेश्वर बोल ना ज्ञानेश्वर. हे पाऊस काय उघडा ना, ऊस तोड आली. ट्रॅक्टर काढायला लय प्रॉब्लेम येतोय, ऊस तोडावाले लय कान खाजी देतो. माऊली लग्नातून कवाशिक सुटले, आमच्या आधी पुढे आले बा तुम्ही ते.
अहो पाणी भरायची हाय तो ऊस राहिलाय, पाणी भरायची तो का कधी काढायचा? तो काढता येईन का पाऊस आल्यावर? पाणी भराय तुटून गेल्यावर आल्यावर चांगलं आहे. ह्यो हाय ह्यो राहिलाय याला तोडायला. ते एक तर म्हणते आमचं आहे तिकडे बोलितोय मुकदमा आम्हाला तिकडे बोलिलं तिकडे ते पैठण काढ कारखान्याला दिला यावेळेस कार म्हणजे इकडे जवळच्या कारखान्याला का रेबल कमी यंदा. <laughs> हाय ह्यो काढता पाडा आहे पाण्याचं काय करायचंय? ह्यो निघून गेला का मग घेऊ द्या पाऊस काय यायचा ते. काय मग कुटाण्याची कुटाने वाढत ना. जीटी फसले लई मग खर्च येतो डबल. ते JCB बोलवा, JCB वाले ठेपायला नसते तर ते JCB आणा काढा आणि ते करीत बसायचं. मग ते तर बरोबर. मग काय तर लय कुठं नाही. 2-3 एकर झाला, एकर भर राहिलाय, 2 दिवस जाईन ते म्हणते तर. तेवढा गेला तर मग चांगलं होईन, बरोबर आहे. मग डबल लय पाऊस झाला का लय हे होऊन जातं, मग ते डबल कान खाजी देत डबल लांब एक एक दिवस. मग काय करता संगीता, शेतात गेलात काय? काय शेतात तरी काय जाऊन या झिम झिमनी काहीच करता येत नाही. तोडला होता <laughs> 3 वर्षापूर्वी, 2 वर्षापूर्वी एक नाही, 3 वर्ष नाही, 2 वर्षापूर्वी तोडून भरून द्यावा लागला होता. तोडून भरून टिपर गोळा करून द्यावा लागत होता. टायर होते काढून द्यायचे, 300 रुपये द्यायचे. लय हाल होते. वाटत होतं ऊसच नको. सगळीकडे ऊस ऊस झालता त्या 2 वर्षापूर्वी. तोड मिळत नव्हती लवकर, इकडून तिकडून मिळाली की त्याला तोडू लागायचं, भरू लागायचं, काढू लागायचं. यंदा नाही तसं, यंदा निवांत आहे थोडंसं. द्यायचे थोडे पैसे द्यावं लागते तर मग टिपर सगळे सगळे जमा करून घेते तर. काहीच गोळा करायचं नाही आपण, फक्त आपल्याला वाडे ते वाडे नेत नाहीत, फक्त आपण वाडे घेतो जाणारा पुढे वाडे काढायचे, वरून शियांडा आणते डायरेक्ट. त्याच्यामुळे आपल्याला टेन्शन नाही. पण राहावं लागत, काढून द्यावं लागतं, नाही तर लय कान खाजीत असतात काही.
सत्यजित भाऊ धन्यवाद, मनापासून धन्यवाद. तुमच्या आशीर्वादानं आहे सगळ्याच्या ती. <laughs> म्हणजे काय बरं, पगार आला आता. येईन येईन पगार येईन. झाली सुरुवात, मस्त झालंय, भारी झालंय. तुमच्या आशीर्वादानं फक्त सत्यजित भाऊ. एवढे पब्लिकची म्हणजे 44 लोकांचा आशीर्वाद आहे आपल्यासोबत. वरती बघा <laughs> सत्यजित भाऊ, वरती 44 लोक आहेत आपल्याला आशीर्वाद देणारे. त्यांच्यामुळं तर सगळं आहे. सत्यजित भाऊ या गावाकडे या राव, तुम्हाला पैठण फिरतो या. टोळी झाली जे आपली पाथर्डी गाडी आहे. टोळीला लांबची नाही, काही इकडले तर कारखान्याकडे पसले लोक. तो दोन ट्रॅक्टर आहेत, तोडून तोडून हे एक एक जीटी भरी देते. प्रत्येक एका जीटी माग चार माणसं आहेत, चार जण आहेत ते. तर चार आहेत जिटे. यस, चांगलं केलं तर चांगलं होतंय. होय, चांगलं करीत राहायचं. चांगल्या कर्माचं चांगलं फळ मिळतं. हाय का नाही सत्यजित भाऊ? चांगलं केलं तर चांगलंच भेटतं. होय सत्यजित भाऊ. मला वाटलं पावसा पाण्याचे थोडेफार मोकळे असते येते ना आपले बोलणारे, पण कोणीच नाही आले. सहज केली ती, बसलो होतो थोडंसं निवांत. ते बी खरं आहे, आपण मोकळे असले म्हणजे बाकीचे लोक मोकळे राहते का असं समजून आपण वाईट नाही करायचं. म्हणजे जेवढे आले तेवढे आलेत. मला वाटलं थोडंसं झिमझिम असन, कोणी शेतात गेलं नसन, शेतातले बोलतीन. मोकार गवत, होय मोकार गवत. मी शेतात आहे, पिल्लू घरी आहे. हे बघा शेतामध्ये मी. मोकळं झालंय अख्खं रान. ज्वारी भारी आहे बर का. मोकार गवत, मोकार मोकार पाऊस आहे. सत्यजित भाऊ, पाणी आहे का तुमच्याकडे? पाणी वातावरण, पाऊस चालू आहे, टिप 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 पाऊस चालू आहे बघा. थेंब पत्र्यातून थेंब पडत आहेत.
आम्ही नगरचे भाऊ, आम्ही नगरचे आहेत भाऊ, फौजी भाऊ. सलाम भाऊ, फौजी भाऊ तुम्हाला. आमच्या लाईव्हला आले, धन्यवाद भाऊ. <laughs> मला वाटलं सगळीकडे असन संगीताताई, सगळीकडे बुंगराट चालू आहे, पण थेंबाट थेंबाट आहे आपलं नाना भाऊच्या भाषेत थेंबाट थेंब <laughs> थेंबाट. होय, ढगाळ है, बारिश हो रही है सत्यजीत भाऊ, बारिश है, थेंब थेंब बारिश है. SP fitness फौजी. बोला भाऊ, बोला बोला बोला. 11 लोक आहेत, 11 लोकांचं वॉचिंग आणि बोलायला आपलेच वातावरण आहे आमच्याकडे. होय, आमच्याकडं सकाळपासून एक एक थेंब तुटत राहिलाय. आमच्याकडे असं वातावरण आहे. सत्यजित भाऊ, पाऊस येतोय थेंब थेंब, ढगाळ वातावरण आहे, काय करणार आहे? गेट मार्क. गारा तर सुटणारच ना, वातावरणच तसं आहे. चला बाय मंडळी. मंडळी चला आता ठेवू का मंडळी? ठेवतो आता. काय मंडळी लोक ना. हो, आम्ही 1 डिसेंबरला, 12 डिसेंबरला नगरला. हो का? होय होय, नगरचं लय मोठं हे आहे ना भाऊ. आता नगरला म्हणजे मी प्रॉपर नगरचा नाही भाऊ, मी नगर सांगितलंय, पण आता तुम्ही एवढं सांगितलंय म्हणजे मी शेवगावमध्ये आहे, इकडं शेवगाव मधला आहे. आता नगरचं लय मोठी हे मला माहिती ते आपलं आर्मीचं कॅम्प लय मोठा आहे, सगळ्यात मोठा आर्मीचा कॅम्प आहे नगरचा.
चला मंडळी मंडळी मंडळी, चला फौजी भाऊ, चला भेटू आता नंतर अशाच आपला डेली लाईव्ह. लाईव्ह म्हणजे आपली कधी मध्ये लाईव्ह असते. लवकर बोला SP भाऊ, तुम्ही बोलून घ्यायचं असंच बोला. तुमच्यासाठी थोडंसं 5 मिनिटं देतो. संगीताताई तुम्हाला बोलत असंच बोला, 5 मिनिटं अजून वाढून आपल्या फौजी भाऊसाठी थोडेसे 5 मिनिटं देऊ आपण. ओके ओके भाऊ, okay bye, okay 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 okay. चला मी 5 मिनिटं म्हणलेलो आहे, तर 5 मिनिटं ठेवू आपण. 5 मिनिटात जेवढे बोलते तेवढे बोला.